नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, पहाटे एकाच ठिकाणी केल्या 7 घरफोड्या. वेरळ येथे 2 बंगल्यांसह 5 फ्लॅटमध्ये घरफोडी. भल्या पहाटे चोरट्यांनी उडवली पोलिसांची झोप. महाड येथे शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचं काम करण्यास कृषी विभागाने संप पुकारला. 1 जुलैपासून हे काम कृषी विभागानं थांबवले. योजनेचं काम खासगी सेवा केंद्रातून करून घ्या, कृषी विभागाकडून करण्यात आले आवाहन. पेण हेटवणे कालव्याच्या कामाला सुरुवात करा, अन्यथा आंदोलन तीव्र केलं जाईल, खारेपाट अध्यक्ष प्रकाश माळी यांचा इशारा. आणि रत्नागिरी शहरात रस्त्यांची दुरावस्था, रस्त्यावरती पडत आहेत वारंवार खड्डे, रस्त्याच्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाका, मनसेची मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व या निवासी वसाहतीमध्ये 1-2 नाही तर तब्बल 7 ठिकाणी घरफोडी झाल्याचा प्रकार उघड झालाय. भर पावसात भल्या पहाटे या घरफोड्या झालेल्या आहेत. गुरुवारी पहाटे या चोरीच्या घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. भर मुसळधार पावसात भल्या पहाटे चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलिसांची अक्षरशः झोप उडालेली आहे. समर्थ कृपा विश्व ही उच्चभ्रू लोकवस्ती आहे. तालुक्यातील सर्व VIP लोक या ठिकाणी राहतात. त्याच ठिकाणी ही मोठी घटना घडल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण देखील पसरलंय. रत्नागिरी येथून मोबाईल फॉरेन्सिक लॅबची व्हॅन तसेच श्वान पथक देखील मागवलं असून वरिष्ठ पोलीस अधिकारी याबाबत आता तपास देखील करतायत. पेण तालुक्यातील सावरसाई येथे बंद असलेल्या घरात अज्ञात चोरानं घराच्या बाथरूमला असलेली जाळी तोडून आत प्रवेश करून घरात असलेल्या किमती वस्तू चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद ठाणे येथील अष्टविनायक बिल्डिंगमध्ये राहणारी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर यांचे वडील गौतम पांडुरंग गायकवाड यांनी पेण पोलीस ठाण्यात दिलेली आहे. या घटनेतील अज्ञात चोराला त्वरित जेरबंद करण्यासाठी पेण पोलिसांकडूनही आपल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जलदगतीने तपासाची सूत्रे हलवण्यात आलेली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरानं घरातील अंदाजे 5,000 किमतीचा आहुजा कंपनीचे 2 माईक असलेले ब्लूटूथ स्पीकर, 5,000 किमतीत सिंगर कंपनीचा एक तपकिरी रंगाचा गिटार तसेच 2,500 रुपयांचा स्विस कंपनीचा घड्याळ व 1,000 रुपये किमतीचे दुर्बीण असं एकूण 13,500 रुपये किमतीचं साहित्य चोरून नेलं आहे. याबाबत पेण पोलीस ठाण्यात चोरीच्या गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आली असून अधिक तपास पेण पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समद बेग सध्या करतायत.
शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचं काम करण्यास कृषी विभागानं संप पुकारलाय. 1 जुलैपासून हे काम कृषी विभागानं थांबवलेलं आहे. यापूर्वी हे काम महसूल विभागाकडे होते, मात्र त्यानंतर शासनाने हे काम कृषी विभागाकडे वर्ग केले. कृषी विभागाकडे हे काम दिल्यानंतर त्यांना आवश्यक प्रशिक्षित कर्मचारी वर्ग तसेच संगणक यंत्रणा देणे आवश्यक होते. मात्र आज तागायत शासनाने ही यंत्रणा पुरवलेली नाही. त्यामुळे शासनाच्या कृषी विभागाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधीचं काम सध्या थांबवलेलं आहे. जोपर्यंत ही यंत्रणा शासनाकडून पुरवली जात नाही तोपर्यंत काम केले जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांनी किसान सन्मान निधी योजनेचं काम खाजगी सेवा केंद्रातून तात्पुरत्या स्वरूपात करून घ्यावे असं आवाहन कृषी विभागाकडून सध्या करण्यात येत आहे.
PM किसान ही योजना 2023 पासून कृषी विभागाकडे वर्ग करण्यात आली. त्यावेळी शासन स्तरावर आपल्याला प्रशिक्षित मनुष्यबळ असेल किंवा सोयीसुविधा असतील किंवा प्रचार प्रसिद्धीच्या या योजनेसाठी जे प्रचार प्रसिद्धीसाठी जो निधी वगैरे असेल याबाबत शासन स्तरावर सकारात्मक चर्चा झाली आणि त्यावर आश्वासनही देण्यात आले होते. पण PM किसान ही योजना कृषी विभाग गेल्या वर्षभरापासून राबवत आहे, पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे स्वतंत्र मनुष्यबळ असेल, प्रशिक्षण असेल किंवा याचा अभाव असल्यामुळे सदर योजनेचे काम राबवणे आता थोडं अवघड झालेलं दिसत आहे. त्यामुळे आपण या सर्व मागण्या शासनास्तरावर मांडत असून 1 जुलैपासून पूर्ण राज्यस्तरावर सर्व प्रशासकीय स्तरावर असेल किंवा मंत्रालय स्तरावर असेल असे आपण निवेदन देऊन सदर कामावर 1 जुलैपासून बहिष्कार टाकण्याचे आपण सांगितलेले आहे. ते आपण आमच्या कार्यालयातील कृषी पर्यवेक्षक असतील किंवा आमचे कृषी सहाय्यक असतील यांच्यामार्फत आपण त्यांच्या PM किसानमधल्या अडचणी सोडवत होतो. पण स्वतंत्र मनुष्यबळ नसल्यामुळे आणि त्याचा त्यांच्या कामाच्या इतर जबाबदाऱ्या असतील आणि एकत्रित त्यांच्यावर जो परिणाम दिसून आला कामावर, त्यामुळे आम्ही स्वतंत्र मनुष्यबळ, प्रशिक्षित मनुष्यबळ आणि पर्यायाने सोयीसुविधांची मागणी केलेली आहे. आणि आता शेतकरी जे येत आहेत त्यांना आपण याप्रमाणे मार्गदर्शन करून सदर कामावर 1 जुलैपासून बहिष्कार आहे असं आपण त्यांना कळवलं.
खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत 2 वेळा वाशी येथे करण्यात आलेल्या आमरण उपोषण आंदोलनाचा यशाचा भाग म्हणून 15 मार्च 2024 रोजी हेटवणे मध्यम प्रकल्प चतुर्थ सुप्रमा 766 कोटींच्या प्रस्तावास मंजुरी मिळाली. सदर कामाची निविदा आचारसंहिता संपताच होऊन जुलै 2024 पूर्वी कार्यारंभ आदेश होणे अपेक्षित होते.
या कामाच्या संदर्भातील शासन आदेशातील तरतुदींच्या गोषवाऱ्यानुसार काम होणे बाबतच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या दालनासमोर पावसाळी अधिवेशन काळात 1 जुलै 2024 रोजीपासून ठिय्या आंदोलन करण्यात आलं असून कालव्याच्या बंदिस्त नलिका वितरण प्रणालीच्या संकल्पनास मंजुरी प्राप्त होऊन अंदाजपत्रके तयार करून सक्षम स्तरावरून तांत्रिक मान्यता प्राप्त करण्यात येऊन तसेच निविदा प्रक्रिया पूर्ण करून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे कालव्याच्या कामास सुरुवात करण्यात यावी ही मागणी पूर्ण करावी, अन्यथा सदरचं आंदोलन अधिक तीव्र केले जाणार असल्याची माहिती खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष प्रकाश माळी यांनी यावेळी दिलेली आहे. सदरचे आंदोलन मागे घ्यावे यासाठी विनंती करण्यासाठी हेटवणे मध्यम प्रकल्पाचे उपअभियंता आकाश ठोंबरे व इतर अधिकारी या ठिकाणी आले होते. खारेपाट विकास संकल्प संघटनेने केलेल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन देखील ठोंबरे यांनी यावेळेला दिलेलं आहे. मात्र कालव्याचं प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठीचे नियोजन हेटवणे विभागानं लेखी द्यावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी ठोंबरे यांना यावेळी केलेली आहे. या आंदोलनात वाशी खारेपाटातील CR Mhatre, Nandatai Mhatre, Mohinitai Gore, Hemant Patil, Abhimanyu Mhatre, Ajit Patil, Rajan Jemse, Mahendra Thakur, Dilip Patil, Kashinath Patil, Sameer Mhatre इत्यादी प्रमुख कार्यकर्त्यांसह पेण खारेपाटातील अनेक कार्यकर्त्यांसह इतर विभागातील सामाजिक कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
आपल्याला माहिती आहे की हेटवणे मध्यम प्रकल्प चतुर्थ सुप्रमा मंजुरीसाठी गेल्या डिसेंबर 2023 ते मार्च 2024 दरम्यान खूप मोठा संघर्ष खारेपाटातील जनतेने पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून केला आणि त्याचं फलित असं झालं की त्याला चतुर्थ सुप्रमा मिळाली. 16 वर्षानंतर पुन्हा एकदा त्याला चतुर्थ सुप्रमा मिळाली आणि 768 कोटीचा प्रस्ताव तो शासनाने मंजूर केला. पण आता त्याच्या पुढचा टप्पा जो आहे की त्याचं डिझाईन, त्याची निविदा प्रक्रिया, त्याचा कार्यारंभ आदेश हा केव्हा होणार यासाठी आम्ही इथे बसलेले आहोत. तर आताची जी माहिती आहे अशी की त्याचं अजून डिझाईन फायनल झालेलं नाहीये, निविदा प्रक्रियेची काही तयारी नाहीये, की कार्यारंभ आदेश कधी होणार ह्याचंही काही तयारी दिसत नाहीये. आणि येणारा काळ हा पुन्हा विधानसभा निवडणुकीचा काळ आहे, पुन्हा आचारसंहिता लागणार आणि त्या आचारसंहिता काळामध्ये पुन्हा ह्या कामाला कुठेतरी स्थगिती मिळेल ही भीती आमच्यामध्ये आहे. आणि तो जो सगळा आम्ही संघर्ष ज्यासाठी केला की आमच्या हक्काचं पाणी पेण खारेपाटाला मिळावं आणि ते तसं व्हायला नको की त्या स्थगितीमुळे पुन्हा आणि काही वर्ष वाट बघावी लागेल, तर तसं व्हायला नको म्हणून आम्ही आज पुन्हा एकदा 1 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशन सुरू असताना प्रांताधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्या दालनासमोर बसलेले आहोत. आमची मागणी हीच आहे की हेटवणे मध्यम सुप्रमा प्रस्ताव मंजुरीनंतर शासन आदेशाची अंमलबजावणी व्हावी, त्याचं डिझाईन, त्याची निविदा प्रक्रिया आणि कार्यारंभ आदेश हा विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी व्हावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
नवी मुंबई शहरातील प्रकल्पग्रस्तांनी शहराच्या निर्मितीसाठी आपल्या जमिनी कवडीमोल भावात शासनाला दिल्या, मात्र आज त्याच जमिनी सिडको त्या वाढीव दराने विकत आहे. प्रकल्पग्रस्तांची मोठी फसवणूक झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी यावेळेला केलेला आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी पक्षविरहित काम करणार आहे आणि जर तशी वेळ आली तर पक्ष देखील सोडणार असल्याचा इशारा यावेळेला त्यांनी दिलेला आहे.
मी छोटीशी स्लोगन तयार केलेली आहे, घरे आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. आता एकच निर्धार, गरजेपोटीच्या घरातच फुलवू संसार. सिडको म्हणते देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा स्लोगन असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहित आहे 1971 साली स्थापना झाली सिडकोची, आता 2024 सुरू आहे. एवढे वर्ष झाल्यानंतर आमच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न, 12.5% प्रश्न, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांचे संस्थांचे मिळणारे भूखंड, अशा टाईपचे इतर कोली बांधवांचे जे मच्छीमारांचे प्रश्न हे सोडवत नाही तोपर्यंत हा आंदोलन आम्ही चालू ठेवणार. आणि हा महाभयंकर आंदोलन असेल, परंतु लोकशाहीला धरून असणार आहे, बाबासाहेबांची घटना आहे त्याला धरून असणार आहे. परंतु अखंड नवी मुंबई शहरामध्ये नव्हे तर रायगडमध्ये ना आमच्या शहरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना बरोबर घेऊन, कारण त्यांचेही प्रश्न आहेत, झोपडपट्टी आहे, पुनर्वसन आहे, आपल्या रिडेव्हलपमेंट आहे, इथं दलाल सगळीकडे झालेले आहेत. नाईक साहेबांनी सांगितलं की शासन आणि सिडको याच्यामध्ये दलाल तयार झालेले आहेत आणि म्हणून जे रिडेव्हलपमेंटमध्ये पण एक सगळ्या घटक त्याच्यामध्ये दलाली करतो आणि पैसे घेतो, मात्र लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम करतायत. म्हणून याच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभारण्याची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे. आजपासूनच सुरुवात, उद्यापासून प्रत्येक ठिकाणी आम्ही मिटिंग घेणार, प्रत्येक बांधवांना भेटणार, जे जे आमच्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाणार. आणि त्या ठिकाणी पहिलं आमचं आंदोलन असेल की नवी मुंबईमधून आम्ही त्या ठिकाणी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आमचं त्या ठिकाणी गाराणं मांडून आणि त्या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत.
सन 1967 साली भारत सरकारने बाल्को या कंपनीमार्फत ॲल्युमिनियम प्रकल्प करण्याचं ठरवलं होतं, पण रत्नागिरी येथील थोडेसे उत्पन्न घेत असलेल्या व आपला उदरनिर्वाह करीत असलेल्या गोरगरीब शेतकऱ्यांना भूमिहीन करून भांडवलदारांना मौजमजेसाठी आमच्या जमिनी सरकारनं दिलेल्या आहेत. त्या जमिनी परत मिळवण्यासाठी गेली सुमारे 53 वर्ष लढा दिला जात असलेल्या लढाईची शासनाने आजपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे येत्या 9 जुलै रोजी ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी येथील जमिनीचा ताबा घेऊन शेती करणार असल्याचा इशारा प्रकल्प बाधित शेतकरी संघाचे प्रभारी अध्यक्ष राजेंद्र आयरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे.
2024 पर्यंत 53-54 वर्ष होऊन गेले. 53 वर्षापूर्वी भारत सरकारने आमचा जमिनी घेतल्या होत्या आणि आज सगळ्या त्या जमिनी ओसाड आहेत, तिथे कोणताही उद्योग आणला नाही आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही म्हणतो की बाबा त्या जमिनी आम्हाला परत द्या. सरकार लक्ष देत नाही आमच्याकडं आणि सरकारच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आता ह्या 9 तारखेला 9 जुलैला आम्ही सगळे शेतकरी आपापल्या शेती करणार आहोत. आमची सीमादेवी नावाची तिथं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला जी शेती आहे त्या शेतीमध्ये आम्ही सगळे 100 ते 200 शेतकरी येतील आणि शेती करतील.
तुम्ही यापूर्वी सरकारच्या प्रतिनिधींशी चर्चा केलीत का? तर काय त्या चर्चेमध्ये तुम्हाला फलित जे काय फलित असेल त्या चर्चेचं काय झालं?
आम्ही आमचे सध्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सध्याचे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्याशी डिस्कशन झालं आहे आमचं. त्यांच्याकडे आम्ही निवेदनं पण दिले आहेत, कलेक्टरकडे त्यासमोर पण आम्ही उपोषणाला बसलो होतो, परंतु आम्हाला कोणत्याही सरकारचा कसलाच रिस्पॉन्स मिळाला नाही आहे आणि म्हणून आमचं सरकारचं आमच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे कृत्य करायला निघालो.
तुम्हाला आशा आहे का ही जमीन तुम्हाला मिळेल परत?
आम्हाला आशा म्हणजे आम्हाला मिळालीच पाहिजे, आशा सोडून द्या, आम्हाला ती मिळाली पाहिजे, आमचा हक्क आहे, आमचा हक्क आहे तो, कारण आम्हाला तुम्ही भूमिहीन केलं आहे त्यामुळे आम्हाला मिळालंच पाहिजे.
रत्नागिरी शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत रत्नागिरी मनसे पदाधिकाऱ्यांनी काल नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांची भेट घेत याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. पाऊस पडल्यानंतर पहिल्या पंधरवड्यातच नुकतंच डांबरीकरण केलेल्या रस्त्यांची झालेली दुरावस्था दुर्दैवी असल्याचं तसंच मुख्याधिकाऱ्यांच्या कोणताच धाक नसल्याचं मत मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. तसंच गॅस पाईपलाईनसाठी खोदण्यात आलेल्या रस्त्यांची दुरुस्ती ही तात्काळ होत नसल्याने पाऊस पडल्यावरती सर्व माती रस्त्यावरती येऊन नागरिकांना सहन कराव्या लागणाऱ्या त्रासाला ही मनसे पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली. मुख्याधिकाऱ्यांनी यावर कठोर निर्णय घेऊन या वारंवार खड्डे पडणाऱ्या रस्त्यांच्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी आता मनसे पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली.
पण असं नाही, तुम्ही
यावर कंत्राटदारांवरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं मुख्याधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. तसंच लवकरात लवकर हे खड्डे कोल्ड मिक्स तंत्रज्ञानाचं दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा येत्या 15 जुलै रोजी रस्त्यांवरती उतरू आणि तीव्र आंदोलन करू असा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी यांनी दिलेला आहे.
धाक राहायला पाहिजे. मुख्याधिकारी म्हणून तुमचा एक धाक राहायला पाहिजे. आरडी संबंध असू दे किंवा कोणी असू दे, जर आरडी संबंध काम करत नाही तर ब्लॅकलिस्टेड करा त्यांना.
यावेळी मनसे शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी, विभागाध्यक्ष दिलीप नागवेकर, विभागाध्यक्ष सर्वेश जाधव, शाखाध्यक्ष मार्विक नारकर, मनसे रस्ता आस्थापना तालुका संघटक सतीश खामकर, माजी तालुकाध्यक्ष सचिन शिंदे आदी पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यावेळेला उपस्थित होते.
काही पाऊस काय पडत नाही का? रत्नागिरीत पाऊस पडतो का सांगा? साधारण किती रुपयाचा दंड असतो? त्यांना आपण 100 चे रस्ते जास्ती करून मारुती मंदिर ते माळनाक्यापर्यंत प्रचंड हे झालं.
एसटी पर्यंत ऍक्च्युली काय झालं की आता ग्रेडर आपण मागवला आहे, ते फक्त उद्या आणि परवा रात्री ते आपण काढून घेतलेले, ते ते करतोय आपण.
तर 2 महिन्यापूर्वी मारलेल्या पॅचला जर खड्डे पडत असतील तर त्या कॉन्ट्रॅक्टरवरती तरी कारवाई झाली पाहिजे का नाही?
त्यांना आपण एक नोटीस नोटीस दिली आता.
पूर्ण खड्डे पडले. कोण आहे तो?
RD Sawant.
<laughs> आणि कोणाला विनयला सांगायला लागेल.
नाही, पण असं नाही साहेब, काय गोष्ट आहे की
म्हणून त्याला पुढे बोलवलंय.
विनय सकाळी आला होता, मी बोलतो त्याला, त्यांनी नोटीस पण दिली.
विनयला बोल.
लोकांच्या मनात काय चालू आहे की तुमचा काहीतरी धाक राहायला पाहिजे की नाही, म्हणजे मुख्याधिकारी म्हणून तुमचा एक धाक राहायला पाहिजे.
100%.
RD Samant असू देत किंवा कोणी असू देत, जर RD Samant काम करत नाहीत तर ब्लॅकलिस्टेड करा त्यांना.
कोणी असू दे, आमच्या उद्या आम्ही द्या, अशा लोकांना द्या तुम्ही.
साहेब, पाऊस काय पडत नाही का सांग? रत्नागिरीतच पाऊस पडतो का सांगा मला?
आज बोलवून बी सांगितलं, तर दंडात्मक कारवाई करतो आम्ही.
हा, शेवटी आम्हाला लोक
साधारण किती रुपयाचा दंड असेल काय?
त्याच्यात बघून ते सगळे प्रोव्हिजन बघावं लागतं.
साहेब, त्यांना आपण 100 कोटीचं काम दिलं, तुम्ही 100 कोटीच्या कामात पण जर हे असली फालतूगिरी होणार असेल तर मग उपयोग काय सांगा? एवढी मोठी अमाऊंट आहे,
बरोबर आहे.
जनतेचा पैसा आहे ना शेवटी.
काय त्याच्यात ऍक्शन काय तुम्ही घेऊ शकाल सांगा, नाही तर आम्ही आज पत्र दिलं की आम्ही आंदोलन करणार आहोत.
मी जरा ते प्रोव्हिजन बघतो आणि त्यानुसार करतो.
कारण काय झालंय, टू व्हीलरवाले खूप त्रास होतात त्याच्यात. फोर व्हीलरवाला जातो सर, टू व्हीलरवाला पडू शकतात भरपूर.
नाही नाही, ते माहिती आहे मला, I agree. मला मी पूर्ण
कारण हे सगळ्यांना भेडसावणारी समस्या आहे, असं काय मला एकट्याला काय त्रास होतोय अशातला भाग नाही.
100%. नाही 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 नाही, मला पण होतं ना.
पण एक साहेब सांगतो, तुमचा धाक नाही राहिला अजिबात.
ठीक आहे, मी हे करून घेऊया.
साधारण
जरा थोडी उघडी मिळू द्या, कारण की ती कुठलं ते बसत नाही असं पाणी.
आम्ही पावसात
मी करतो बरोबर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली कृषी महाविद्यालयामधील चतुर्थ वर्षाच्या विद्यार्थिनींच्या कृषी अक्ष, कृषीनिष्ठा व आपली माती आपली माणसं या तीन गटांनी मिळून ग्रामीण जनजागृती कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत कृषी दिन म्हणजेच माननीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस अगदी उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत बोडके, कृषी महाविद्यालय दापोलीचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी, ग्रुप ग्रामपंचायत चिखलगावचे सरपंच दिनेश आडविळकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर महाविद्यालयाचे विद्यार्थी परिषद उपाध्यक्ष डॉक्टर कुणकेरकर, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर आनंद मयेकर, कार्यक्रम अधिकारी doctor Pravin Zagade, doctor Mandarpuri, doctor Ashish Shigwan व विषय विशेषज्ञ डॉक्टर उदय पेटे व डॉक्टर समीर काळे यांची उपस्थिती होती. यांच्या समवेत गावचे अध्यक्ष संजय गोरिवले, सर्व वाडी अध्यक्ष, सचिव, ग्रामस्थ, महिला यांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी व विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता माननीय डॉक्टर प्रशांत बोडके व कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांनी कृषी दिनाचं महत्त्व पटवून सांगितले आणि कृषी विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाची योग्य प्रकारे माहिती घेऊन आपल्या शेतीमधील उत्पन्न कसे वाढेल याकरता प्रयत्न करा असं सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलंय. तसंच विद्यार्थिनींनी शेतीचं महत्त्व, वाढत्या शेतीविषयक समस्या याबद्दल गावकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर गावात झाडे लावा झाडे जगवा असं घोषवाक्याच्या जोशात गावामध्ये जनजागृती व्हावी याकरता वृक्षदिंडी काढून व सार्वजनिक ठिकाणी आवळा, पेरू, जांभूळ, शिगवण, बांबू आणि खैर या पिकांच्या एकूण 160 रोपांचं वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रम कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्याकरता कार्यक्रम अधिकारी doctor Pravin Zagade, doctor Mandarpuri, doctor Ashish Shigwan, गाव अध्यक्ष संजय गोरिवले व त्यांचे सर्व पदाधिकारी, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किशोर धुमाळ व सहाय्यक शिक्षिका छाया बांगर तसेच कृषी अक्ष, कृषी निष्ठा आणि आमची माती आमची माणसं या गटातील सर्व विद्यार्थिनी या सर्वांनी विशेष मेहनत घेतली. Corona योद्धा सहाय्यक फौजदार स्वर्गीय महेश कळमळकर यांच्या चतुर्थ स्मृतिदिनानिमित्ताने स्वच्छता दूतांना छत्री आणि दुचाकी स्वारांना हेल्मेटचं वाटप दिलासा फाउंडेशन खालापूरच्या वतीनं करण्यात आलंय. कोरोनाच्या पहिल्या लाटेत कर्तव्य बजावत असताना महेश कळमळकर यांचं कोरोनामुळे मृत्यू झाला होता. रायगड जिल्ह्यातील पोलीस दलातील कर्तव्य बजावत असताना मृत्युमुखी पडलेले महेश कळमळकर हे पहिले पोलीस कर्मचारी होते. महेश कळमळकर यांनी वडखळ, पेण, कर्जत, रसायनी या ठिकाणी नोकरी केली होती. गंभीर गुन्हे असलेले कित्येक वर्ष फरारी असलेले आरोपी परराज्यातून आणण्यात महेश कळमळकर यांचा हातखंडा होता. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. त्याचप्रमाणे गुरुवारी खालापूर नगरपंचायत सफाई कामगारांना खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती उमेश गावण, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र शहा, नगरसेविका लता लोते, उज्ज्वला निधी, सामाजिक कार्यकर्ते शेखर जांभळे, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा शमा आठवले यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आली. महेश कळमळकर यांच्या स्मरणार्थ रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत दुचाकी स्वारांना हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम रसायनी पोलीस ठाणे येथे घेण्यात आला. रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर, महिला पोलीस उपनिरीक्षक मिनल शिंदे, सहाय्यक फौजदार राजेंद्र सरोदे, पोलीस हवालदार मंगेश लांगी, महिला पोलीस कर्मचारी प्रियांका वेळे, प्रियांका कांबळे, वडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अविनाश पाटील, निकेतन मोदले, पत्रकार दिनकर भुजबळ, डिकप जगताप, विकी भालेराव, दिनेश पाटील, किशोर साळुंखे यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील अनेक जण यावेळेला उपस्थित होते.
सुनील पवार यांनी देखील पुढे यायचे.
त्यावेळी अख्खा परिसर हळहळलेला की त्यांना विश्वासच वाटत नव्हता की दादाचं असं काही झालंय. आणि त्या क्षणात मला सावरण्याचं बळ म्हणजे तुम्ही प्रत्येकाने दिलं. अक्षरशः म्हणजे इथे उपस्थित प्रत्येकाने मला फोन करून प्रत्यक्ष भेटून त्या परिस्थितीत सुद्धा आले, धावून आलेत आणि एक बळ दिलं. मग त्यातनंच एक मला असं वाटलं की नाही की दादाचा प्रवास इथे थांबलेला नाही, तर तो आपण पुढे सुरू ठेवावा, कोणत्या पद्धतीने ठेवावा. तर त्याच दरम्यान एक मला वाटतं निसर्ग चक्रीवादळ आलेलं, आपले सफाई कामगार महाडमध्ये जाऊन त्यांनी अक्षरशः हजारो शेकडो टन कचरा जमा केला.
ह्या लोकांचं सुद्धा कौतुक कुठेतरी व्हावं. एक सामाजिक उपक्रम म्हणून तो एक मी हा चालू केलेला आहे की छत्री वाटप. म्हणजे एक जर छत्री छोटीशी गोष्ट असेल तरी ते एक मायेचं छत्र असतं, त्या पद्धतीने मी ते सुरू केलेलं आहे. भविष्यात अजून माझ्याकडनं जर चांगलं करता आलं तर मी नक्कीच चांगलं करेन. आपलं सर्वांचं सहकार्य कायम आहे मला. आज आपण कार्यक्रमाला आलात, मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.